आज आपण रेशनच्या तांदळाचा कुरकुरीत व जाळीदार डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. डोशाला चांगला रंग येण्यासाठी सुद्धा एक ट्रिक आहे. त्यासाठी इथे दोन कप रेशनचे तांदूळ घेतले, त्यामध्ये अर्धा कप उडीद डाळ घ्यायची. दोन्ही एकत्रच आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं तीन ते चार वेळेला. असं हे तीन चारदा धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं. यामध्ये आता आपल्याला पाव कप पोहे घालायचे, एक चमचा मेथीदाणे घालायचे आणि यावर झाकण ठेवून पाच सहा तास हे भिजायला ठेवायचं. पाच सहा तासामध्ये डाळ तांदूळ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता हे मिक्सरमधून आपण वाटून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि अशा पद्धतीने हे वाटून घेते. यामध्ये हलकासा रवाळपणा असायला हवा, खूप बारीकही नकोय किंवा खूप जाडही नकोय. अशा पद्धतीचे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचे. आता यामध्ये एक टीस्पून एवढी साखर घालायची, यामुळे डोशाला रंग खूप छान येतो. ही ट्रिक नक्की वापरा. आणि हे पाच सहा मिनिटं आपल्याला असं फेटून घ्यायचे आणि हे पीठ आता उबदार ठिकाणी आपल्याला फर्मेंट व्हायला ठेवायचं. पीठ चांगलं दहा बारा तासानंतर फर्मेंट झाल्यानंतर बघू शकता यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचे आपल्याला डोसे बनवायचे. डोसे खूप छान होतात, जाळीदार होतात आणि विशेष म्हणजे याला रंग खूप छान येतो. डोसा व्यवस्थित भाजल्यानंतरच त्याला पलटायचं, म्हणजे तो तव्याला चिकटत नाही आणि रंगही खूप छान येतो. बघू शकता एकदम मस्त आपला डोसा तयार झालेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला अशाच वेगवेगळ्या डोशाच्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये डोसा टाईप करा, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवेल.